नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गरिबीचे दिवस संपले, उद्यापासून पुढील 33 वर्ष सूर्य किरणा समान चमकणार या 6 राशींचे भाग्य. मित्रांनो, ज्योतिषानुसार सामान्यतः जीवन जगत असताना मनुष्याच्या जीवनामध्ये कधीकधी असा काही चमत्कारी काळ येत असतो, असा काही सकारात्मक काळ येतो की या काळामध्ये मनुष्याचा भाग्योदय घडून यायला वेळ लागत नाही. उद्यापासून असाच काहीसा शुभ आणि सकारात्मक अनुभव या 6 राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येण्याचे संकेत आहेत. मित्रांनो, उद्यापासून पुढे येणाऱ्या काळात या राशींच्या जीवनात अतिशय सुंदर घडामोडी घडून येणार आहेत. उद्यापासून पुढे येणारा काळ या राशींच्या जीवनातील अतिशय लाभदायक असा काळ ठरणार आहे. उद्यापासून पुढे येणारे दिवस यांच्या जीवनातील अतिशय सुंदर असे दिवस ठरणार आहेत. यांच्या भाग्योदयाला सुरुवात होणार आहे. यांच्या जीवनामध्ये यांनी जे काही स्वप्न रंगवलेले आहेत, जे काही आशा यांच्या मनाला लागलेल्या आहेत, ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत, त्या आता उद्यापासून पुढे येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहेत. यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि आनंदाची भरभराट आता लवकरच होणार आहे. कारण मित्रांनो, उद्या भगवान सूर्यदेव राशी परिवर्तन करणार आहे. सूर्याच्या राशी परिवर्तनाला संक्रांती असे म्हटले जाते. सूर्य ज्या राशीमध्ये प्रवेश करतात त्या राशीनुसार त्या राशीचे नाव संक्रांतीला दिले जाते. त्यामुळे उद्या दिनांक 14 मे रोजी भगवान सूर्यदेव वृषभ राशीमध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे या दिवसाला वृषभ संक्रांती असे म्हटले जाईल. 14 मे 2024 रोजी सूर्य राशी परिवर्तन करणार आहे. ज्योतिष गणनेनुसार सूर्य कुठल्याही एखाद्या राशीमध्ये जवळपास एक महिन्यापर्यंत विराजमान असतात आणि त्यानंतर ते त्या राशीतून निघून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करत असतात. सूर्याच्या राशी परिवर्तनाचा संपूर्ण 12 राशीवर सकारात्मक अथवा नकारात्मक असा प्रभाव पडत असतो. सूर्य हे ग्रहांचे राजा मानले जातात. त्यामुळे सूर्याच्या राशी परिवर्तनाचा संपूर्ण 12 राशींना काही ना काहीतरी प्रभाव अनुभवण्यास मिळत असतो. वैदिक ज्योतिषानुसार भगवान सूर्यदेवाला सरकारी नोकरी, आत्मविश्वास, मानसन्मान, पदप्रतिष्ठा आणि पित्याचे कारक मानले जाते. सूर्य हे ऊर्जेचे देखील कारक मानले जातात. त्यामुळे जेव्हा सूर्यदेव आपली चाल बदलतात तेव्हा त्याचा अतिशय सखोल असा प्रभाव मानवी जीवनावर दिसून येत असतो. राशीनुसार त्याचे वेगवेगळे फळ मनुष्याला अनुभवण्यास मिळत असते. ज्योतिषानुसार यावेळी सूर्याचे वृषभ राशीमध्ये होणारे हे गोचर या 6 राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ फलदायी ठरणार आहे. या 6 राशींच्या जातकांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे असे सुंदर अनुभव प्राप्त होणार आहेत. इथून पुढे येणारे दिवस यांच्या जीवनातील अतिशय सुंदर असे दिवस ठरणार आहेत. यांच्या जीवनात हा काळ अतिशय सुंदर असे परिवर्तन घडवून आणणारा काळ ठरणार आहे. आता इथून पुढे यांच्या भाग्योदयाला सुरुवात होणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांचा भाग्योदयाला सुरुवात होणार आहे. भगवान सूर्यदेवाचे राशी परिवर्तन झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये अतिशय सुंदर अशा काळाची सुरुवात होणार असून गुंतवणूक करण्यासाठी हा काळ लाभकारी ठरणार आहे. आर्थिक देवाणघेवाण करण्यासाठी काळ शुभ ठरणार असून आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीने देखील काळ अतिशय लाभदायक ठरणार आहे.
वैवाहिक जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती लाभणार असून कार्यक्षेत्रामध्ये मानसन्मान, पद प्रतिष्ठेमध्ये वाढ होणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये देखील आपला मान वाढणार आहे. त्याबरोबरच नाव लौकिक होणार आहे. जे लोक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात अशा लोकांसाठी देखील हा काळ शुभ आहे. अविवाहित जातकांच्या जीवनात विवाहाचे योग जमून येतील. मनासारखा जोडीदार लवकरच आपल्याला प्राप्त होण्याचे देखील संकेत आहेत. उद्योग व्यापारात भरभराट होणार आहे. या कालावधीमध्ये जर एखादा लघुउद्योग आपल्याला सुरू करायचा असेल तरी काळ आपल्याला अतिशय अनुकूल असेल. आता इथून पुढे ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल त्या क्षेत्रामध्ये यश प्राप्तीला सुरुवात होईल. प्रगतीच्या दिशेने आता एक एक पाऊल पुढे पडणार आहे. मागील काळामध्ये झालेले आपले आर्थिक नुकसान येणाऱ्या काळामध्ये भरून निघेल. मेष राशीच्या जातकांसाठी हा काळ विशेष फलदायी ठरण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे वृषभ राशी. आपल्या राशीत होणारे सूर्याचे आगमन आपल्या जीवनामध्ये प्रगतीची एक नवी दिशा घेऊन येणार आहे. प्रेरणेने आपले जीवन, आपल्या जीवनाला एक नवी प्रेरणा मिळणार आहे, एक नवी दिशा मिळणार आहे. सूर्यकिरणा समान चमकणार आपले नसीब. सूर्याप्रमाणे आपले जीवन आता तेजोमय बनणार आहे. हा काळ प्रचंड प्रगतीचा काळ ठरणार आहे. आपल्या आत्मविश्वासात मोठी वाढ होईल. स्वतःमध्ये एका नव्या ऊर्जेची अनुभूती आपल्याला होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आलेल्या संधीपासून लाभ प्राप्त देखील करून घेणार आहात. सरकारी कामामध्ये चांगले यश मिळेल. नोकरीसाठी करत असलेले प्रयत्न शुभ फलदायी ठरतील. खाजगी अथवा सरकारी क्षेत्रामध्ये नोकरी मिळण्याचे देखील संकेत आहेत. वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध बनणार आहे. जीवनामध्ये मागील काही दिवसापासून चालू असणाऱ्या आर्थिक समस्या आता समाप्त होणार आहेत. मनाला लागलेली अशांती आता समाप्त होणार असून मन शांत आणि आनंदी बनणार आहे. आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास देखील या काळामध्ये आपल्याला लाभू शकतो. वाणीमध्ये अतिशय सुंदर असे परिवर्तन घडून येणार असून आपल्या वाणीने लोक प्रभावित होतील. नेतृत्वाची कला आपल्या स्वतःमध्ये आपल्याला अनुभवण्यास मिळणार आहे. प्रेम जीवनामध्ये देखील वातावरण अतिशय सुंदर असे असेल. वृषभ राशीच्या जातकांवर सूर्याची विशेष कृपा असणार आहे. त्यामुळे मान सन्मानात देखील मोठी वाढ होईल. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी काळ शुभ फलदायी ठरणार आहे. इथून पुढे येणारे दिवस सुखाचे ठरणार आहेत. मानसिक तणाव दूर होईल. आरोग्याच्या दृष्टीने जे काही समस्या चालू आहेत त्या आता दूर होणार असून उत्तम आरोग्याची प्राप्ती आपल्याला आता इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. पित्याची विशेष मदत आपल्याला इथून पुढे लाभण्याचे संकेत आहेत. मान सन्मानात वाढ होईल. पदप्रतिष्ठा प्राप्त होईल. कार्यक्षेत्र, करिअरमध्ये ज्या काही अडचणी सध्या अनुभवण्यास मिळत आहेत, पुढे येणाऱ्या काळामध्ये त्या अडचणी समाप्त होतील आणि प्रगतीचे मार्ग आपल्यासाठी मोकळे होणार आहेत. कुठल्याही संकटातून आता आपण स्वतः तारून निघणार आहात. येणारा काळ प्रगतीच्या दृष्टीने उत्तम ठरणार आहे. त्यामुळे आपल्याला प्रयत्न देखील चांगले करावे लागणार आहेत. प्रयत्नामध्ये सातत्य ठेवणे गरजेचे आहे. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्याचे आगमन फलदायी ठरणार आहे. सूर्य आपल्या राशीचे स्वामी असल्यामुळे या कालावधीमध्ये सूर्याचे गोचर विशेष शुभ फलदायी ठरणार असून नव्या आत्मविश्वासाने, नव्या जोमाने नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. मागे झालेल्या घटना विसरून नव्या कामाची सुरुवात करण्याची आवश्यकता आहे. ज्या कामाला, ज्या कार्याला सुरुवात कराल त्यामध्ये यश प्राप्त होईल. या कालावधीमध्ये उद्योग व्यापारातून भरभराट होणार असून नोकरीच्या दृष्टीने शुभ फलप्राप्ती होण्याचे संकेत आहेत.
खाजगी अथवा सरकारी क्षेत्रामध्ये मनाजोगी नोकरी मिळण्याचे योग आहेत. पगार देखील उत्तम राहणार आहे. त्यामुळे मन समाधानी होईल, कॉन्फिडन्समध्ये वाढ होईल, आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. आपल्या वाणीने लोक प्रभावित होणार आहेत, लोक आपल्याकडे आकर्षित होणार आहेत. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभफलदायी ठरणार आहे. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी अतिशय सुंदर काळ आपल्या जीवनामध्ये येणार असून या काळापासून आपल्याला चांगला लाभ प्राप्त करून घेण्याची आवश्यकता आहे. ग्रह नक्षत्र अतिशय अनुकूल बनत आहेत, त्यामुळे या काळामध्ये अवघड वाटणारी कामे पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. त्याबरोबरच व्यापाराच्या दृष्टीने जर आपल्याला व्यवसायाचा विस्तार करायचा असेल तरी हा काळ शुभ आहे. राजकीय क्षेत्रामध्ये मानसन्मानाची प्राप्ती होईल, पद देखील मिळू शकते, प्रतिष्ठा तर आपल्याला लाभणारच आहे. आता इथून पुढे भाग्याची साथ आहे, त्यामुळे प्रत्येक प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण करणार आहात. मन आनंदी आणि प्रसन्न बनेल. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्याची विशेष कृपा प्राप्त होणार असून उद्यापासून पुढे जीवनामध्ये आनंद, प्रसन्नता याची भरभराट होणार आहे. आर्थिक दृष्ट्या मजबूत बनणार आहात. आर्थिक प्राप्ती चांगल्या प्रकारे होणार आहे. नवीन क्षेत्रामध्ये केलेला प्रवेश नक्कीच लाभदायी ठरेल आणि इथून पुढे एका नव्या दिशेने जीवनाचा प्रवास सुरू होईल. आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होईल. ज्या क्षेत्रामध्ये आपण मेहनत घ्याल त्या क्षेत्रामध्ये मोठे यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. इथून एक नवी दिशा आपल्याला जीवनाला मिळणार आहे. प्रेम जीवनामध्ये देखील आनंदाचे वातावरण राहील. वैवाहिक जीवन सुख समृद्धीने फुलून येईल. आनंदाची भरभराट आपल्या जीवनामध्ये होणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांवर सूर्याची विशेष कृपा असणार आहे. त्यामुळे आता इथून पुढे सुख, शांती आणि समाधानाने आपण जीवन व्यतीत करणार आहात. अध्यात्माच्या दृष्टीने देखील काळ शुभ असेल. विद्यार्थी वर्गासाठी काळ शुभ असून नोकरीविषयक आनंदाची बातमी कानावर येऊ शकते. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांवर सूर्याची विशेष कृपा बरसणार आहे. भगवान सूर्याचे होणारे हे गोचर आपल्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट घेऊन येईल. पारिवारिक जीवन आनंदाने फुलून येईल. घरामध्ये धनधान्य आणि सुख समृद्धीची भरभराट होईल. एका सकारात्मक ऊर्जेने प्रेरित होऊन एका नव्या कामाची सुरुवात आपण या कालावधीमध्ये करू शकता. आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी देखील काळ अनुकूल असेल, पण कुणाला पैसे देताना मात्र थोडेसे सतर्क राहणे गरजेचे असून कागदपत्राची नीट पडताळणी करणे देखील आपल्यासाठी आवश्यक आहे. घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती या कालावधीमध्ये आपल्याला होऊ शकते. नवीन मित्र मैत्रिणीची ओळख देखील या कालावधीमध्ये होऊ शकते. एखाद्या मोठ्या उद्योगपतीची अथवा व्यापाऱ्याच्या मदतीने नवीन व्यवसायाची सुरुवात देखील आपण आरंभ करू शकता. आपल्या वडिलांची चांगली मदत या कालावधीमध्ये आपल्याला प्राप्त होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.